काल EKNATH SHINDE हे पत्रकारांशी चर्चा करत होते, पत्रकारांशी बोलत होते. बऱ्याच दिवसानंतर EKNATH SHINDE यांना पत्रकारांशी बोलताना पाहिलं. पत्रकारांशी बोलता बोलता EKNATH SHINDE यांनी आता संधी मिळाली म्हणून की काय udhav Thackeray यांच्यावर मागच्या निवडणुकीच्या निकालापासून आजपर्यंत बघितलं तर अतिशय टोकाची आणि जहरी टीका केली. खास करून मागच्या काही दिवसापासून udhav Thackeray आणि देवेंद्र फडणवीस यांच्यामध्ये थोडेसे सूत जुळताना दिसत आहेत. आणि तसंही udhav Thackeray हे निकालानंतर फारसं काही आक्रमकपणे हे देवेंद्र फडणवीस यांच्यावर बोलत नाहीयेत. आणि म्हणूनच की काय काल EKNATH SHINDE यांनी udhav Thackeray यांची तुलना थेट रंग बदलणाऱ्या सरड्याशी करून टाकली. सरडा सुद्धा लाजेल इतकं भयानकपणे रंग udhav Thackeray आणि ठाकरे कुटुंब बदलतंय अशी सनसनीत टीकाही EKNATH SHINDE यांनी केली. ज्यांना फडतूस असं संबोधलं त्याच देवेंद्र फडणवीस यांना टरबुजा असं उपमा केली, त्यांची हेटाळणी केली, त्याच देवेंद्र फडणवीस यांच्या पुढं udhav Thackeray आणि आदित्य ठाकरे हे आता शेपूट हलवत आहेत असं EKNATH SHINDE यांचं म्हणणं आहे. पण मुद्दा असा आहे, या विधानसभेच्या निवडणुकीच्या निकालापासून आजपर्यंत आपण बघितलं तर देवेंद्र फडणवीस यांच्या खेरीज बाकी कुणाचीही चर्चा होताना दिसत नाही, खास करून सत्ता पक्षाच्या दिशेनं. नाही म्हटलं तर अजितदादा यांची थोडीशी तो जो बीडमधला जो मॅटर आहे संतोष देशमुख, त्या अनुषंगानं धनंजय मुंडे ते लिंक असल्या कारणानं अधूनमधून अजितदादा यांची थोडीफार त्या ठिकाणी माध्यमामध्ये चर्चा होते. मात्र हे सरकार फक्त आणि फक्त देवेंद्र फडणवीस हेच चालवत आहेत असं माध्यमामध्ये तरी दिसते आणि वस्तुस्थिती सुद्धा तशीच आहे. आणि त्यामुळं की काय आत्ता निवडणूक निकाल लागल्यानंतर एक चर्चा अशी सुरू झाली आहे की udhav Thackeray हे फडणवीस यांच्या जवळ जात आहेत किंवा केंद्रामध्ये नितीश कुमार हे थोडंसं मोदी आणि शहा यांना थोडंसं भीती दाखवत आहेत आणि त्यामुळं ते जर ऐनवेळेस बाजूला गेले तर आपल्याला 5-25 खासदारांची गरज लागेल, हे मोदी आणि शहा यांना माहिती आहे. आणि म्हणूनच की काय तेही udhav Thackeray यांना आपल्या जवळ करण्याच्या विचारात आहेत अशी चर्चा आहे. हीच कुणकुण EKNATH SHINDE यांना लागली आणि म्हणूनच की काय udhav Thackeray हे ज्या पद्धतीनं डाव टाकतायत, ज्या पद्धतीनं देवेंद्र फडणवीस यांच्या जवळ जात आहेत ते EKNATH SHINDE यांना रुचत नाही. तसंही सरकार स्थापनेच्या वेळेस EKNATH SHINDE यांनी अमित शहा आणि देवेंद्र फडणवीस यांना फार सतावलेलं आहे. सुरुवातीला मुख्यमंत्री पद, नंतर गृहमंत्री पदासाठी EKNATH SHINDE यांनी बरीच नाटकं केली असं भारतीय जनता पक्षाच्या अंतर्गत लोकांचं म्हणणं आहे. आणि त्यामुळं कालच देवेंद्र फडणवीस यांनी राज ठाकरेच काय एवढी टीका जरी मी आणि udhav Thackeray यांनी एकमेकावर केली असली तरी तो निवडणुकीचा भाग झाला. आजही मी udhav Thackeray यांना आपला मित्र मानतो.
हे स्टेटमेंट आल्यानंतर तर EKNATH SHINDE यांची पार सटकलेली आहे. आधीच आमचं जर ऐकलं असतं तर ही वेळ कशाला आली असती असं EKNATH SHINDE म्हणतायत. पण मुख्य मुद्दा आणि इंटरेस्टिंग गोष्ट अशी आहे की जर का udhav Thackeray हे NDA मध्ये गेले किंवा या महाराष्ट्रापुरतं जर या विचार जर केला तर देवेंद्र फडणवीस आणि udhav Thackeray यांचं मनोमिलन जर का होत राहिलं तर आपली किंमत ही शून्य होणार याची जाणीव EKNATH SHINDE यांना पुरेपूर झालेली आहे. बरं, त्यातच सत्ता स्थापन करत असताना अजितदादा यांनी अंग काढून घेतलं. जे काय अमित शहा देतील तेवढं घ्यायचं आणि शांत बसायचं हे धोरण अजितदादांनी राबवलं. त्यामुळं त्यांना फारसा काही धोका नाहीये. मात्र आपण आदळआपट करून सुद्धा आपल्याला काही भेटलं नाही याची खंत तर EKNATH SHINDE यांना आहे. मात्र सरकार स्थापन झाल्यापासून आपल्याला कोणी किंमतच देत नाही, आपल्याला फारसा काय भावच राहिला नाही, ही भावना EKNATH SHINDE यांच्यामध्ये आहे. कारण आपल्याला माहिती आहे, मुख्यमंत्री असताना दररोज तास ना तास माध्यमांमध्ये EKNATH SHINDE यांची चर्चा असायची, सतत ते पत्रकार परिषद घ्यायचे. मात्र गेल्या 3-4 महिन्यापासून तुम्हीही जर त्या ठिकाणी माध्यमं जर बघत असाल, बातम्या बघत असाल, EKNATH SHINDE यांची कुठेही चर्चा नाही. आणि त्यातच आदित्य ठाकरे असतील किंवा ओव्हरऑल ठाकरे कुटुंब हे फडणवीस यांच्या जवळ जाताना दिसत आहेत. आणि अशातच केंद्र सरकारमध्ये जी काय परिस्थिती निर्माण होते त्यामुळं शरद पवार असतील किंवा udhav Thackeray असतील यांचे जे खासदार निवडून आलेले आहेत त्या खासदारांना आता थोडीशी किंमत येते. आणि म्हणून जर का भविष्यात नितीश कुमार आणि चंद्राबाबू यांनी जर अंग काढून घेतलं तर udhav Thackeray यांना महत्त्व येऊ शकतं. आणि त्यामुळं त्यातच EKNATH SHINDE यांनी जो काय रंग दाखवला होता तो अमित शहा हे विसरलेले नाहीत. कारण तुमच्या लक्षात असेल, आज सुद्धा अमित शहा असंच म्हणतात की 2019ला आम्ही एकत्रित लढून सुद्धा udhav Thackeray यांनी काँग्रेससोबत जाऊन सरकार स्थापन केलं, ती बाब आम्ही विसरलो नाही. याचा अर्थ अमित शहा ही झालेली गोष्ट कधी विसरत नाहीत. आणि त्याचंच सत्ता स्थापन करताना EKNATH SHINDE यांनी जी काय ओढाताण केली आहे ते अमित शहा विसरलेले नाहीत. त्यामुळं टप्प्याटप्प्यानं का होईना अमित शहा आणि देवेंद्र फडणवीस आणि मोदी हे EKNATH SHINDE यांना साईडलाईन करतील याची कुणकुण EKNATH SHINDE यांना लाग.